दोन मोते गळाली, सत्तावीस मोहरा हरविल्या, सव्वा लाख बांगडी फुटली. रुपये चिल्लर कुर्दा किती गेली याची गणती नाही. खरं तर हे पानिपतच्या संग्रामाचं वर्णन यावरून त्या काळात महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात सुतक पाळलं गेलं असावं. प्रत्येक घरातील स्त्रीने कुणी आपला पिता, कुणी पती, कुणी भाऊ या पानिपतच्या रणसंग्रामाच्या पराक्रमात गमावला असेल. पानिपतच्या रणांगणावर हर हर महादेव, हाणा मारा कापा, सपासप तलवारीचे व बंदुकीचे आवाज, घोड्यांच्या व हत्तीच्या किंकाळण्याचे आवाज आता शांत झाले होते. तसं संपूर्ण भारतीय इतिहासात चौदा जानेवारी सतराशे एकसष्टची पानिपतावरील ती संध्याकाळ फारच भयान ठरली. सायंकाळ होत आली तेव्हा रणांगणावर मराठ्यांचे अस्तित्वच राहिले नव्हते. मातब्बर मराठ्यांचे सरदार धारातीर्थी पडले होते. युद्धात जखमी झालेले सरदार हे अफगाणींच्या सैन्याच्या हाती गे कैद झाले होते. जिवंत सापडलेले समशेर बहादर व संताजी मानकर हे गंभीर जखमी अवस्थेत तिथून बाहेर पडले. रणांगणावरून पळालेले काही सैन्य हे पानिपत गावात जाऊन थांबलं, त्या आशेने की सदाशिवराव भाऊ लढून येतील आपल्याला न्यायला. पण युद्ध थांबलं तसं अफगाणी सैन्य पानिपत गावाकडे धावलं. मराठ्यांच्या छावणी अफगाण्यांकडून लुटल्या गेल्या. सगळ्या मराठ्यांच्या छावण्या प्रेताने भरल्या होत्या. अफगाण सैन्यांकडून स्त्रियांची विटंबना सुरू झाली. स्त्रियांच्या आर्त किंकाळ्यांनी अख्खं पानिपत हादरलं. त्यांच्या किंकाळ्या ऐकायला आपलं असं कुणी उरलं नव्हतं आणि उरूनही काय उपयोग. सगळीकडे अफगाणी सैन्य पिसाळलेल्या भेड्या बकऱ्यांसारखं इकडं तिकडं पळत होतं. त्यांच्या त्या आर्त किंकाळ्या फक्त अफगाणी सैन्यालाच ऐकू येत होत्या. त्यात कुतुबशाह आणि अब्दुल समद खान यांना मराठ्यांनी कुंचापुरावर ठार मारलं. याच्या मुलांनी अब्दालीकडे मराठ्यांची मुंडकी उडवायची परवानगी मागितली. सुरुवातीला नकार देणारा अहमदशाह अब्दाली शेवटी तयार झाला. इथून वीस कोसावर चार घटिका कत्तल करा आणि परवानगी त्याने अशी परवानगी त्याने अफगाणी सैन्याला दिली. तसं अफगाणी सैन्य मराठ्यांवर तुटून पडलं. मराठ्यांची बेछूट कत्तल करत सुटलं. कुतुबशहाच्या मुलाने सोनपत सोनपतावर तर अब्दुल सहमदच्या मुलाने बहादूरगडावर मराठ्यांच्या बेभान होऊन कत्तली केल्या. त्या संध्याकाळी पानिपतच्या भूमीने अमाप रक्त प्यालं. तसं कैदी केलेल्या मराठ्यांना रांगेत उभे करून चार चार चण्याचे दाणे त्यांच्या हातावर टेकून एका बिस्त्याने त्यांच्या हातावर पाणी फिरवलं आणि त्यांची मुंडकी मारण्याचा क्रूर असा खेळ अफगाण्यांनी त्या रात्री केला. किती मुंडकी कापली गेली असेल त्याची कसलीच गिनती नव्हती. मुंडक्यांचे मनोरे रचले गेले. पौष महिन्यातली ती अष्टमीची रात्र मराठ्यांसाठी काळी रात्र ठरली. त्यानंतर त्यानंतर मृत्यूचं भयान तांडव करून आदमशाह अब्दाली चांगला भरजारीत वेश घालून तेथील गावातील दर्ग्यात तो नमाज पठण करायला गेला. तिथं त्याने आपल्या नावाने फतवा पडला. त्याने मराठ्यांच्या पराजयाचा व आपल्या विजयाचा शिक्कामोर्तब केला.
तसं दुसऱ्या दिवशी प्रेतांची छाननी सुरू झाली. कोण सापडतंय का त्यांचा शोध घेत होते. तेवढ्यात सुजाउद्दीनला त्याचा सरदार अनुपगीर गोसावी यांना मृतामध्ये काही आसामी आहेत हे लक्षात आलं. त्यांचे हिंदू धर्मानुसार अंत्यसंस्कार व्हावेत असे त्याला वाटू लागले, अशी मागणीही त्यांनी केली. तसं रणभूमीवर मृतांच्या एकूण बत्तीस राशी होत्या. त्यातल्या प्रेतांना अग्नी देताना त्यात एक प्रेत सापडलं. त्या प्रेताच्या शरीरावर डोकं नव्हतं, शरीराखाली मात्र सात मोती सापडले. कमरेला कटारीची जखम झालेली होती. शिर नसलेलं प्रेत सापडल्याने सुरुवातीला प्रेताची ओळख पटेना, ते मुश्किल होतं. शेवटी एका हल्ल्यादरम्यान झालेल्या खुणेने त्या प्रेताची ओळख पटली. ते सदाशिवराव भाऊंचं प्रेत होतं. एका पठाणाकडे त्यानंतर त्यांचं शिरही सापडलं. विश्वासरावांचा देह ठेवलेला हत्ती पठाणांनी अब्दालीसमोर आणला. ऐन विसीच्या उंबरठ्यावर असलेल्या विश्वासरावांचा तरणा बांड देह पाहून प्रत्यक्ष अब्दालीही हळहळला. अफगाणी सैन्यांनी तो देह अफगाणला नेण्याचा हट्ट केला, पण अब्दालीच्या नकाराने तो देह नेऊन दिला नाही. शेवटी सुजाउद्दीनने पैसे देऊन तो मृतदेह ताब्यात घेऊन तेथील पुरोहितांच्या मदतीने सदाशिवराव भाऊ व विश्वासराव या चुलत्या पुतण्यांच्या व इतर मराठ्यांच्या देहांना अग्नी देऊन अंत्यसंस्कार केले. या पानिपतच्या रणभूमीवर अगणित वीर मराठ्यांनी आपल्या रक्ताने अभिषेक घातला. खरंच पानिपतच्या रणसंग्रामात मराठे हारले होते का? त्यांच्या पराक्रमावर विश्लेषण करणारे बरेच जण आहेत. मातृभूमीच्या रक्षणासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक घराणं कामी आलं. मराठ्यांच्या पराक्रमावर आपल्यासारख्या माणसांनी काय विश्लेषण करावं? भारतातील भूमीवर वीरांच्या गाथा कमी नाहीत, पण मराठ्यांच्या पराक्रमाने पवित्र पा भारतभूमी ही अजरामर राहिली आणि इथून पुढेही मराठ्यांचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात अजरामर होईल. गर्व आहे मराठी असण्याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.